गडचिरोली पंचायत समिती अंतर्गत येत असलेली ग्रामपंचायत. गडचिरोली पंचायत समिती अंतर्गत येत असलेली ग्रामपंचायत दिभना ही ग्रामपंचायत विकासापासून दुरावलेली आहे. या ग्रामपंचायतने चार वर्षा अगोदर जिल्हा स्तरावरती पुरस्कार मिळवून ग्रामसेवकाने स्वतःचा आणि ग्रामपंचायतचा गौरवसुद्धा वाढवला आहे. पुरस्कारानंतर सदर ही ग्रामपंचायत समस्याच्या विळख्यात सापडलेली आहे. ग्रामपंचायतचा परिसर हा झाडाझुडपांनी वेढलेला असून परिसरात अस्वच्छता पसरलेली आहे. शौचालय लाखो रुपये खर्च करून बांधलेले शौचालय हे नेहमीच बंद अवस्थेत असून या शौचालयामध्ये कुणी जाताना दिसत नाही. सदर कार्यरत ग्रामसेवकांनी गाव विकासापेक्षा ग्रामपंचायतीला लागणाऱ्या साहित्याचीच तिनं फक्त खरेदी करून आपले इल्लू साध्य केलेले आहेत. सदर या ग्रामसेविका देशमुख मॅडम यांच्याकडे अमीरदासुद्धा ग्रामपंचायतचा पदभार स्वीकारलेला असून ग्रामपंचायतसुद्धा विकासापासून वंचित आहे आणि विकासापेक्षा सदर देशमुख मॅडमना वस्तू खरेदीचं खूप आकर्षण आहे.